ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा अजिबात नाही नाही निमंत्रण वगैरे नव्हतं मला नाही वर्ष झाली होती लावणी निमंत्रण नव्हतं मला आणि ॲक्च्युली मला त्या बाबतीत माहिती पण नाही कारण की ह्या म्हणजे ह्या महिन्यात आणि मागच्या महिन्यात मी बरेच लांबचे कार्यक्रम घेतलेत जवळचे कार्यक्रम नाहीच आहेत सोडून नाही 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 अजून नाही व्हॅलेंटाईन डेच्या मला माहिती नव्हतं ॲक्च्युली की आज म्हणजे विठ्ठल रुक्मिणी देवाचं लग्न आहे तर मला आत्ता कळलं मी तेच विचारलं किती वाजता लग्न आहे तर छान वाटतंय व्हॅलेंटाईन डे हे तर काय आपणच निर्माण आहे त्याचं काय नाही पण देवाचं लग्न होतं हे खूप छान गोष्टीच खरं तर मला राजकारणातलं किंवा ह्या गोष्टीतलं मी कधीच मध्ये पळत नाही ऍक्च्युली मी पहिलेही म्हटले मी एक कलाकार आहे मी कला सादर करते तर आहे पाठिंबा त्यांचा म्हणजे त्यांच्यासोबत कायम पाठिंबा आहे काही विषय नाही पण म्हणजे या गोष्टीचं मला जास्ती नॉलेज नाही म्हणून तुम्ही नाही विचारलं तर तुम्ही पूर्वी केला होता हो हो, हो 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 आता तब्येत काय सल्ला त्यांना मिळालं पाहिजे आरक्षण एवढंच मी बोलू शकते आजच्या व्हॅलेंटाईन डे निमित्त जगभरातल्या प्रेमी लोकांना काय सल्ला द्यायला आज प्रेमाचा दिवस आहे म्हणून मानलं जात काय हॅपी व्हॅलेंटाईन डे सर्वांना बाकी का गड़ा। काही नाही काही नाही काही नाही अनेक वेळा वेळाकडे प्रश्न विचारलाय की तुझ्या लग्नाचं काय पण आज व्हॅलेंटाईन डे मूर्त काही निर्णय तसं झाला काय अजिबात नाही असलं काही नाही प्लीज माझ्या लग्नाचा काही विचार काही नाही काही नाही विचार नाही हा सांगून सांगून होणार सर्वांना थँक्यू